Audio Jungle. Audio Jungle.
Pramod साहेब,
हां, बिराजदार मॅडम, बोला ना मॅडम.
काय झालं साहेब, अजून तुमचं रजा संपला नाही?
नाही हो मॅडम, थोडंसं कावीळ झाली आहे मला, मी रजेवरच आहे अजूनसुद्धा.
मग साहेब तुमचं टेबल साहेब तुमचं टेबल बंद असते का?
ते नाही, टेबल चालू आहे ना साहेब मॅडम.
पण साहेब साहेब मी महापालिकेचं नावावर किती दिवस बसणार इथं आंदोलनाला? तुम्ही गेल्या आठवडी म्हणलं सुट्टी आहे, या आठवडी येतो.
नाही, बरोबर आहे मॅडम, पण आता काय सांगू तुम्हाला, आता खरंच वैयक्तिक प्रॉब्लेम चालू आहे.
हां
मी ऑफिसलाच जात नाही आहे. थोडंसं ते आता कावीळ झाली आहे, त्याच्यामुळे डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलं आहे करायला.
साहेब, हां साहेब, मग साहेब तुम्ही रजेवर असला तुमच्या ठिकाणी चार्ज कोणाला देत दिलेलं नसते, तुम्ही गेले की ते टेबल बंद असते का?
त्याच्यामुळे काय काय कुठं नाही, तसं काही नसते मॅडम, तसं काही नसते.
मग साहेब तुमचं काम आहे का नाही त्यांना सांगून काम पुढचं प्रोसिजर करून घ्यायचं किंवा पुढचं काय तर त्याला मार्ग काढून द्यायचं. आज तुमच्यावर तुमच्या दिवसासाठी आज तेरावा दिवस आहे मी इथं पूनम गेटला बसलेले आहे. मग अजून किती दिवस बसा म्हणतो सांगा
ठीक आहे, मी माझे असिस्टंट आहेत त्यांना सांगतो मी, त्यांना तुमचा नंबर देतो, ते तुम्हाला कॉल करतील. हां.
साहेब. अडचण काय हे का महानगरपालिकाच्या लोकाला हे महादेवनगरचं अतिक्रम हटवण्याचं अडचण काय? आज दोन वर्षापासून मी पाठपुरावा करतो, दोन वर्षापासून.
नाही, काही अडचण नाही. मी मी तीन चार म मी चार महिने झाला आलं त्या त्या ह्याला जागेवर.
साहेब ऐका ऐका साहेब, दोन तुम्ही आला साहेब दोन चार वर्ष त्या टेबलला असेल, पण आज दोन वर्षापासून मी पाठपुरावा करतो, तिथं अतिक्रम हटवायचं हटवायचं अडचण काय, का बरं हटवत नाही?
नाही नाही नाही, काही अडचण नाही मॅडम.
हां पाय महानगरपालिकाने साहेब तुमच्याकडे सगळं पुरावा आहे, दोन वर्षापासून पाठपुरावा करायचं, महानगरपालिकाने नोटीस पण दिलेली आहे अतिक्रम हटवा म्हणून.
माझं मी
मग हे लोक लाच खाऊन तुम्ही अतिक्रम हटवत नाही, तिथं नागरिकाचं अडचण किती आहे. आणि आज तेरावा दिवस आहे मी इथं तुमच्या पूनम गेटला इथं बसले, मग न आजचा दिवस बघणार महानगरपालिकाचं गेटच्या समोर येऊन मी सोमवारपासून बसणार आहे. नाहीतर आजचा आज तुम्ही बोल फोनवर काय बोलणं करायचं असेल तर करा, नसेल तर तुमच्या तुम्ही ठरवा. मी सोमवारी महानगरपालिकेच्या गेटसमोर आहे, काय का होईना.
नाही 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 मॅडम, आज मी आजच माझ्या असिस्टंटला सांगतो, त्यांनी एक साईट व्हिजिट करतील, कारण ते हा विषय माझ्यासाठी पण नवीन आहे. मी असताना आत्ताच आला माझ्या कानावर हा विषय. मी करतो साहेब, मॅडम, हां, करतो विषय.
साहेब तुम्हाला नोटीस बी पाठवा म्हणा तर तुम्हाला नोटीसही पाठवतो, महानगरपालिकेने काढा म्हणून नोटीस दिलेली आहे अतिक्रमवाल्याला.
बरं बरं, का कोणत्या कोणी कोणी दिलेला माहिती आहे का तुम्हाला?
आणि आता आजचा तेरा दिवस आहे, आज तेरा दिवस आहे, तुमचं महापालिकेचा माणूस एक नाही, फक्त राहिली आता दीड तास. दीड तासानंतर दोन दिवस कार्यालय वेळेत सुट्टी आहे माझं. महानगरपालिका समोर येऊन मी सोमवारी धिंगाणा घालणार.
नाहीतर नसेल तर तुम्हाला दीड तास वेळ आहे अजून, पाच वाजूपर्यंत मी इथं आहे. तुम्ही काय करतो बघा, तुमच्या कार कामा कामगारला सांगतो का तुमच्या हाताखालचं पी ओला सांगतो, कोणाला सांगतो, तुम्ही ठरवा. अडचण काय, महापालिका जी त्यांनी नोटीस दिल्यानंतर बी अतिक्रम हटवायचं नाही हे तुमचं ठरव आहे का? तसं काय असेल नाही साहेब, असं काय
नाही आता नोटीस नाही मॅडम, नोटीस कोणी दिली आहे, कोणत्या जेईने दिली आहे माहिती आहे का तुम्हाला काही नाव वगैरे?
मी नोटीस पाठवतो की साहेब, माझ्याकडे पुरावा आहे. महापालिकेने अतिक्रम हटवा म्हणून त्यांनी दिलेली नोटीस आहे.
तर नोटीसचं मला फोटो तरी पाठवा नोटीसचा बघू.
तुम्ही काय करता ठरवा. दहा उद्या आज अजून दीड ते दोन तास मी इथं पूनम गेटला बसतो. सोमवारी सकाळी दहा वाजता तुम्हाला गेट समोर दिसतो.
नाही हो मॅडम, मी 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 ऑफिसला असतो तर मी शंभर टक्के आलो असतो.
आज एखादा साहेब ऐका, आज एखादा महिला रोडवर बसले न्याय मागण्यासाठी, म्हणजे तुम्ही न्याय देता काय देता?
मीच ऑफिसला नाही आहे. नाही देणार हो मॅडम, शंभर टक्के देणार, परंतु माझीच वैयक्तिक कारणं असल्यामुळे मीच ऑफिसमध्ये नसल्यामुळे सगळं व्हायलं, नाही तर मी केलो असतो सगळ्या गोष्टी.
हा कसं देणार, कसं देणार? बरोबर
आणि माझ्याकडं हा विषय यांना आधीच आत्तापर्यंत आलाच नाही. आता चार पाच महिने झालं मी आलो त्या टेबलावर. मी आल्यानंतर करतो ना मॅडम, असं झालं आहे.
साहेब, तुम साहेब आज तेरा दिवस आहे, आज तेरा दिवस आहे.
आता माझ्याच वैयक्तिक कारण.
एखादा तुमच्या बहीण म्हणून समजा, एखादा महिला म्हणून समजा, आज रोडवर तुम्हाला भीक मागायला आले, तुम्हाला ते भीक घालायचं तुमच्याकडे कॅपॅसिटी नाही म्हणलं तर महानगरपालिकेचं खुर्ची खाली करा ना, निघून जाऊ देत ना, होत नाही म्हणून लेखी द्या तसं.
नाही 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 मॅडम,
किती सहन करते, किती सहन करायचं? आज तेरा दिवस आहे तुमचं वाट बघतो. का बंद आहे का महापालिकेला चावी घातलेत का?
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, मी माझ्या असिस्टंटला सांगतो.
महापालिकेचं महापालिकेचे आयुक्त साहेब हे सांगते का, एक महिला तुमच्या दरवाज्यात न्याय मागायला बसला तर तुम्ही न्याय देत नाही ह्या लोकाला?
नाही नाही नाही, मी असिस्टंट आहे त्यांना सांगतो.
अजून बी दीड तास आहे साहेब, तुम्हाला मी धमकी म्हणून बोलत नाही, मी अजून बी दीड ते दोन तास तुमचं वाट बघतो. सोमवारी सकाळी मी न परमिशन घेता किंवा परमिशन घेऊन कसं बसतं की महानगरपालिकेच्या गेट समोर मी दिसेल.
मी नव्हतो नाही आहे म्हणून प्रॉब्लेम चालू आहे मॅडम. मी असलो सुद्धा नसा यायला काय तिथे सांगा मला. माझे थोडे वैयक्तिक कारणं चालू आहेत, त्याच्यामुळे जमलं जमत नाही आहे मला यायला. मी ऑफिसलाच जात नाही आहे.
मग साहेब तुमचे जर
मी असलो असतो तर काय मॅडम, साईट व्हिजिट करून लगेच पत्र काढून अतिक्रमण काढायला काहीच उशीर लागत नाही त्या गोष्टींना.
साहेब मी काय म्हणतो, तुमचेच एखादा बहीण जर असं रोड रोडवर न्याय मागायला बसलं तर तुम्ही बघवायचं होतं का तुम्हाला असं बसले बाबा जाऊ दे बसले?
नाही, बरोबर आहे बरोबर आहे, पण आता मला कावीळ झालेली आहे, मला डॉक्टरांनी सांगितलं आहे रेस्ट करायला, असं झालं आहे, त्याच्यामुळे मी महापालिकेतच जात नाही आहे.
तुमचं कावीळ झालेलं आहे, तुमच्या जागेवर त्या टेबलला कर्मचारी दुसरं कोण असेलच ना. मग तुमचं काम आहे, तुमचं काम आहे का नाही सांगायचं त्यांना, बाबा असंच महिला एक महिला रोडवर बसले, त्यांनी काय म्हणते त्यांचं म्हणणं तर घ्या, त्यांचे पत्र तर घ्या, आपण पुढं कार पुढचं कारवाई करू.
ठीक आहे, मी बघतो. ठीक आहे, बघतो मी, सांगतो. हां, सांगतो मॅडम.
अजून दीड तास आहे साहेब मी, नाहीतर सोमवारी महानगरपालिका समोर.
ठीक ठीक आहे ठीक आहे, चालतं, सांगतो.